Hello, hi, good morning, Ramkrishna Hari. मी ना घर घेतलं आहे, म्हणजे फ्लॅट घेतला आहे. त्याची ही छोटीशी पूजा केली होती आणि तो हा व्हिडिओ आहे. फ्लॅट आम्ही इकडे घेतला आहे आता जेल रोडला. तर तिथं पूजा होती ना, त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ताईन त्यांना मी म्हणजे आपल्या माधुरी सखी मंच ग्रुप आहे ना, ती बोलवलं होतं, पण ताईन ते बोलले आम्ही नंतर येऊ. आणि हे असं माझं घर आहे. हे 1 BHK आणि एक चिल्ड्रन रूम करून दिलेली मुलांसाठी. मग असं समजा 1.5 BHK घर म्हणता येईल. ही इकडे टॉयलेट बाथरूम आहे, इकडे किचन आहे आणि हा हॉल आहे. आणि हा व्हिडिओ आहे ना माझ्या बहिणीच्या मुलांनी काढला आहे. तर म्हणजे असं काही एवढा म्हणजे त्याला माहिती नव्हतं व्हिडिओ कसा काढाय, काय काढायचं. त्याने काढले, पण हे व्हिडिओ मला सापडले आणि मी आता 15 दिवस झाले तशी इकडे राहायला आलेली आहे. आणि नंतर हे व्हिडिओ मला सापडले म्हणून मी टाकते. आणि जर कोणाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंट करा. आणि पूर्ण व्हिडिओ मंत्रासह पोरांनी शूट केलेला आहे, पण मी तो घेतला नाही, अर्धा घेतला आहे. बघा, जर आवडला तर नक्की लाईक करा. Bye bye.
श्रीमन्महागणपते नमः. इष्टदेवतोभ्यो नमः. ग्रामदेवतोभ्यो नमः. स्थानदेवतोभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः. सुकुमश्चेकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च घणाध्यक्ष बालचन्द्र गज शुक्लं भरं दायते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे सर्वनाशिते भगवानारी तदेव लग्नसिजनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं लक्ष्मी लाभे तेच्या जयते रामकृष्ण यत्र पार्थो गौतम गण गणपते.
आपल्या देवघरातून आहे ना गणपती आणि आपले बाळकृष्ण भगवान आहे ना, त्यांना आणायचं सांगता आणि त्यांचं म्हणजे असं ते आहे ना आपल्याला हे करून सांगता, म्हणून ते आपण घ्यायला चाललेलो होतो बाळकृष्ण आणि गणपती. त्यांना त्यांची तिथं पूजा करायची. नंतर इकडं आपण जिथं पूजा करतोय ना तिथं घेऊन यायचे. नंतर अन्नपूर्णा किचनवर घेऊन जायचे, ते दूध उकळायचं, ते सगळं पुढं झालेलं आहे. पण ते व्हिडिओ नंतर आहे वाटतं, कोणाकडं असेल तर नंतर टाकल. पण सगळे व्हिडिओ असे घेतलेले बघा.
लहान होता तेव्हा तो, त्याचा हात मोडला.
एकदम लहान होता तो.
थोडं बाहेर थांबा खाली आता.
बाबा आता नसेल ते बाबा.
नाही, आता वारले.
वारले आहे ना, नाही तर कटोर.
त्यांचा मुलगा पण आहे. बाहेर थांबायचं. थोडी ती डाळ टाकून माग. आमच्या गावाच्या गंजवड्याच्या आमच्या त्या याला हिरापूरला.
हिरापूरला कोण आहे?
आमचे मावस म्हणून
मग पिंपळगावला यायचं ना.
त्यांच्या तितकीच जवळ आहे.
मग पिंपळगाव काय जवळच आहे, रोहिणीला आले का ते रोहिणीच्या कमानी मागून पुस्तक अर्धा किलोमीटर आपलं गाव आहे.
कुंकुमं अक्षतं समर्पयामि.
नारळ बरं का? नारळ फोडतात. वाकू नको ना. तुमच्याकडे करा, तिकडे मागे थोडं.
इकडं, हा.
हा, पुढे, हा, बरोबर आहे.
फक्त इकडे करा.
हा.
ती वाकली होती ना, तिथून वरती.
हे बघ, झालं का? माझ्या मोबाईल अशी लावून घ्या. दोघं पुन्हा पूर्ण त्यांच्याकडे असं, हा. प्रवेशामी म्हणा तुम्ही. प्रवेशस्य, प्रवेशस्य, प्रवेशस्य. आता तुझा उजवा हात आहे ना, हे पाय इथे लावायचा. हा? आणि उजवा पाय टाकायचा आणि तू आल्यानंतर तुम्ही यायचं, म्हणजे लक्ष्मी आणि नारायण.
हात का खाली?
हा, उजवा हात असा लावायचा.
काय?
हा, लाव. प्रवेशामी प्रवेशस्य टाक उजवा पाय. या त्यांच्या हातात द्या. हा. आता तुमच्या फॅमिलीमध्ये, हा, या तुम्ही इथे काही दक्षिणा लागायची, मग यायचं तुमचे यांच्या वडिलांना त्यांना, आणि मग थांबतो ना त्यांना येऊ दे, नंतर आपण
पडून.
आता हे पाय, 100 100 नाव घ्यायचं. हा, हा. नाही तर मग 100ला 100 लावून तुझी नाही. हा, या म्हणा, चला म्हणा. नंतर या म्हणा, या.
Congratulations, celebration.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. जपाकुसुम सङ्काशं काश्यपे महादेवी दिवाकरं गन्धं शुभ शिरोनाथं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. काषाय वस्त्रं कमण्डलु पद्मकरे चक्रं गदा भुजभूषणाढ्य श्रीपादार्चनं प्रपद्ये. देवानां च ऋषीणां च गुरोः काञ्चसन्निभं पूजितं त्रिलोकेशं तं नमस्ते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. काषाय वस्त्रं कमण्डलु पद्मकरे चक्रं गदा भुजभूषणाढ्यं श्रीपादार्चनं प्रपद्ये. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. या आता हे कळस उचलून इथे ठेवायचा. बस आता.
मावशी जात नाही माझ्या.
हा, प्रवेशस्य.
मॅम, प्रवेशस्य.
प्रवेशामी म्हणा तुम्ही.
प्रवेशामी.
प्रवेशस्य, प्रवेशस्य, प्रवेशस्य.
प्रवेशामी. प्रवेशामी.
आता तुझा उजवा हात आहे ना, हे पाय इथे लावायचा. हा? आणि उजवा पाय टाकायचा आणि तू आल्यानंतर मग तुम्ही यायचं, म्हणजे लक्ष्मी आणि नारायण.
हात का खाली?
हा, उजवा हात असा लावायचा.
काय?
हा, लाव. प्रवेशामी प्रवेशस्य टाक उजवा पाय. या त्यांच्या हातात द्या. हा. आता तुमच्या फॅमिलीमध्ये, हा, या तुम्ही इथे काही दक्षिणा लागायची, मग यायचं तुमचे यांच्या वडिलांना त्यांना, आणि मग थांबतो ना त्यांना येऊ दे, नंतर आपण
पडून.
आता हे पाय, 100 100 नाव घ्यायचं. हा, हा. नाही तर मग 100ला 100 लावून तुझी नाही. हा, या म्हणा, चला म्हणा. नंतर या म्हणा, या.
Congratulations.
Celebration.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. जपाकुसुम संकाशं काश्यपे महाद्युति दिवाकरं दलिधर शुभ शिरोनादं सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते. काषाय वस्त्रं कमंडलु पद्मकरे चक्रं गदा भुजभूषणाढ्यं श्रीपादां शरणं प्रपद्ये. देवानां च ऋषीणां च गुरो चक्रं गदा भुजभूषणाढ्यं श्रीपादां शरणं प्रपद्ये. शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं सर्वलोकैकनाथं. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय नमः. तू तुझ्या जागेवर जा. तुझ्या जागेवर जा. या आता तुमच्या आधारे कळस बसून इथे ठेवा.
छोटा व्हिडिओ.
काय झालं? असे तुम्ही तूप व्हायचंय बरं का, ते तूप वाहतील. हा, तो हातात लावा आणि मग नंतर ते तुझ्या हातात लावा. घेतला का प्रत्येकाने?
हे पिशवीमध्ये.
हा, हे पण सोडेल. तिथं आता ती छपरी पुढे चालली ती कुठे?
जगदंबाय नमः स्वाहा. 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 आता तू दुसरं टाकत जा त्याच्यात. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. तुम्ही टाकत जा ना, बाबा टाकत जा तुम्ही. हा, थोडं थोडं टाकत राहायचं. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. टाकत जा ना. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. शैलपुत्र्यै नमः स्वाहा. ब्रह्मचारिण्यै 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 नमः स्वाहा. चंद्रघंटाय नमः स्वाहा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. स्वाहा. आता जे नाव म्हणतो मी, एक वेळा तुम्ही